तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर उदय, आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आपला ब्लॉग बनवते, कारण काही कारणामुळे ब्लॉग बनवता आला नाही. तर आज आम्ही चाललो आहे मालवणला, तारकर्ली ब्रिजला. खूप मजा मस्ती येणार आहे. आम्ही टोटल 18 जण होतो, पण काही लोक जरा कॅन्सल झाल्यामुळे आम्ही फक्त 8-10 जणच आहे. तर आमची गाडी बघा, तुम्ही दाखवतो. आणि आमचा ड्रायव्हर आहे प्रेम गुंडे. प्रेम गुंडे, हाय कर. आणि त्याचं नाव काय?
भूषण.
भूषण आहे आपला ड्रायव्हर आज. आणि आम्ही टोटल 8-10 जणच आहे. आम्ही 17 जण होतो, तर काही लोक कॅन्सल झाल्यामुळे आम्ही फक्त 8 जण आहे. आता आम्ही चाललो आहे. हा ब्लॉग एंडपर्यंत बघा, खूप तुम्हाला आवडेल. आता आम्ही पेट्रोल टाकायला गाडी थांबवली पेट्रोल पंपला आणि बाकीचे आता हे बाईकने आले सिद्धीनी. आता पेट्रोल वगैरे भरतो. बाकीचे अजून एक सिस्टर येणार आहे, तिला कणकवलीला पिकअप करणार आहे.
अरे पावडा तिथंच आहे, आलं तर येड्यासारखा फोन.
रे हाय
हाय. काय ते दादा?
बबलू you.
चंगड्या बोले.
चला आता पेट्रोल वगैरे भरतो, मग पुढचा प्रवास चालू करूया. आणि पनूला घ्यायचं आहे, कणकवलीवरून पिकअप करायचं आहे. आणि वातावरण पण पावसाचं झालं आहे खूप, ते बघू शकता तुम्ही. या साईडला दिसतंय तुम्हाला बघा. मित्रांनो, आता आपला ड्रायव्हर चेंज झाला. आता आपला ड्रायव्हर आहे प्रेम गुंडे. प्रेम गुंडे, हा बघा.
हॅलो.
आता प्रेम गाडी चालवणार आहे. ये गाडी पुढे ये रे. ही आमची गाडी.
ATM चालू आहे की नाही?
बँक कुठे आहे? ATM चालू करणार कुठे?
पैसे काढायचे दूधवाल्याला. चलो बघू ATM चालू आहे का?
चालू केले तुझे?
हां.
तर मित्रांनो, आता ATM चालू करतोय. नवीन ATM आले, ते चालू करण्यासाठी आलो होतो बँक ऑफ इंडियामध्ये, पण कोण आहे नाही. बघू आता, विचारतो कोणाला तरी.
माझी बारकी बहीण आली पनू, आम्ही तिकडे तिला शोधायला गेलो आणि इकडे आहे.
लाडकी बहीण आली आहे.
इकडे बघ.
तुझी लाडकी बहीण आलेली आहे.
आणि आम्ही तिला तिकडे शोधायला गेलोय आणि इकडे आले. वा ग्रेट. कसे पन्नू?
ए तू पाठीत बस, पुढे नाही.
काय बसेल, आम्ही बसलो आता नडगिवत नवे आलो.
हा मग मग मी भाव आहे ना, मग गाडी माहीत झाली. <laughs> पैसे द्यायला पाहिजे, भावामध्ये पैसे काढणार तो.
पैसे the less? मग
हे व्हिडिओ चालू आहे बघा. आता बोल ना
काय झालं बबलू?
बबलू, चांगला बोल. बबलूला आले झोप. बबलू बोलतोय की मला गाडी चालवायची. हे प्रेम, बबलूला गाडी चालवायची, झोप आले. चालत हा चालवता म्हणताय. हा ये पुढे ये. आणि बाकी सिद्धूने पाठी राहिले, आम्ही आले पुढे. कुठे आलो आता आपण प्रेम?
चांगल्यामध्ये कूल,
हा
चगळ्याच्या गावात आलो, चगळ्याच्या गावात.
चांगल्यामध्ये कूल आले. चल बीचचं नाव होतं तू.
हे कुरकुर कुठे मला
तूच खा एकटा कुरकुरे. मला माझा कुरकुरे स्वतः खाऊन गेला आणि माझा कुरकुरे दे ते, माझा कुरकुरे दे मला.
माझ्या नाही तुझ्या आईचा
काय कुरकुर कुरकुर काय करते?
तुला गरम नाही होत त्याच्यामध्ये?
येडा आहे तो.
तर येडाच आहे तो, शहाणा आहे कुठे?
हे कुरकुर दे मला.
<laughs> अशी भाव आम्हाला कधी नको. आम्हाला ही भाव अजिबात नाही. हा हा तो तो ही सगळी भाव नको आम्हाला.
ना त्याला बोलू दे ना.
हा
माझा माझा दादा
आता दे ना,
मग हे दे.
नाही.
हा घे आता नाही, आता संपा.
दे
घे घे दादा घे.
मला विचारू दे.
आता तुझा भाव.
काय आलं आता? म्हणून मित्रांनो सांगतो, मॅपच्या भरोशावर राहू नका. हे बघा काय झालंय.
अरे स्वतःच मॅपच्या भरोशावर बसलाय तू, स्वतः ह्याच्या भरोशावर तू जातो एवढं बघ, कळलं?
मी मॅप लावलाच नाही, मी मॅपच्या भरोसा आहेच नाही.
ए ह्याला गाडी चालवते, ह्याला गाडी चालवते.
बघा मित्रांनो, मॅपच्या भरोशाला आता मी कुठे आलो बघा आम्ही.
अरे बरोबर आहे रे, मॅप जरा पाठी ठेवला.
हा मॅप चुकीचा आहे. हा
अरे नाही, मॅप बरोबर आहे, आपण पुढे आलो.
काय प्रेम?
हॅलो.
आता मॅप बरोबर, आपण चुकीचे म्हणजे वा.
अरे तुम्ही माणसं चुकीची, पहिली गोष्ट मॅप बरोबर असतो, माणसंच आमच्या वाडीतली चुकीची भरली.
हो आणि काय बोलायचं तुला दोन शब्द?
अनिकेत काय बोलणार आहे? अनिकेत गप्पाच बसतात. होय, भांडूक पण येत नाही अनिकेत, नुसता गाया घालत
घालत बसता रांडीच्या रांडीच्या.
असून दे, जगभर कळायला पाहिजे तू कसा आहे ते.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचले राजकोटला आणि सर्वात राजकोटला पोचायचं कारण असं आहे, इथे आपले आराध्य देव श्री छत्रपती शिवाजी महाराजचा स्टॅच्यू आहे मोठा, तो तुम्हाला दाखवतो. स्टॅच्यू पुतळा काय एकच झालं ते तुम्हाला दाखवतो, मला पुतळा दाखवतो तुम्हाला.
Few moments later.
तर फोटो सेशन चालू आहे आणि जो तुम्ही बघताय तो किल्ला सिंधुदुर्ग किल्ला मालवणचा, इथून दाखवतो तुम्हाला, दिसते की नाही माहिती नाही व्हिडिओमध्ये.
काय फोन घेऊन राहिले?
तर मित्रांनो, आता आमचं राजकोट फिरून झालेलं आहे. आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आता आपण? तारकर्ली बीच ना?
आधी पहिला आम्ही पाणी.
आता आम्ही चाललोय तारकर्ली बीचला. इथून जरा काय ते नाश्ता वगैरे काय ते जेवू, मग इथून जाणार आम्ही तारकर्ली बीचला. आणि ऊन खूपच आहे. आणि आपलं छत्रपती शिवाजी महाराजचा स्टॅच्यू बघा. चला, काय करायचं पुढचं?
तर आता आम्ही आहेत गाडीत बसलोय सगळेजण. प्रेम आहे, भूषण आहे आणि या बघा
बोल बोल बोल, तू पण बोल जरा.
मेला सरळ कर पकड कॅमेरा मेला.
ब्लॉगर.
आता का आता परत तर काय?
तर आम्ही आता गाडीत बसलोय. हा बघा भूषण, हा प्रेम, हा अंकित, ही दीपा आहे, ती दीदी पण ती बुबलादा, मी तो बघा ब्लॉगर तुमचा तिकडे गेलाय.
किती जवळ.
तो बघा, हा बघा, हा बघा, तो बघा, तो बघा.
काय फोडायचं?
तर फायनली मित्रांनो, आता ज्या ब्लॉगची सुरुवात केली त्या ब्लॉग म्हणजे तारकर्ली बीच. त्या बीचला पोचलो आम्ही आता. गाडी वगैरे लावले, या साईडला बीच आहे, आम्ही जातोय आणि ऊन खूपच लागतंय बघा. आणि बीच फिरून वगैरे झाले की आम्ही नंतर जेवायला जाणार आहे. आणि इथं गेम वगैरे ॲक्टिव्हिटीज सगळं आहे, ते बघू आता गेम खेळायचेत की नाही, पण यांच्याकडे पैसेच नाही.
पैसे आहेत पण आम्हाला खेळायचं नाही, फालतू गेम आम्ही खेळत नाही.
बघा तारकर्ली बीचमध्ये येऊन फालतू गेम म्हणतात, काय बोलायचं मला.
काय ते जीव देण्यासारखं झालंय ते सगळं. बुडले बिडले आहेत तर मम्मी शिव्या घालेल.
चला आता फायनली पोहोचलो आम्ही तारकर्ली बीचला. मित्रांनो हेच ते तारकर्ली बीच बघू शकता तुम्ही. हे आमची पब्लिक आणि ऊन खूप लागतंय आणि ते ॲक्टिव्हिटीज पण आहे खेळायसारखं, पण कोण खेळते की नाही बघू शकता. इथं तुम्हाला दाखवतो रायडर चालेल ते बघा, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही. आणि एवढी पब्लिक आले, तो बोट घेऊन गेला बघा. तुम्हाला इथं दिसतंय की नाही तुम्हाला दाखवतो आता. तो येईल इथं जवळ येईल, तुम्ही बघा. हे बघा, हे बघा.
चांगलं पण वाटते, पण थोडी भीती वाटते की खेळू की नको. हे आमचे बाकीचे दोन ड्रायव्हर हे नुसते मजा करायला नसते, असे फिरायला मजा तर काही करतच नाही, नुसते फिरतात इकडे तिकडे.
काय करणार, ऊन बघ किती लागताय. भूक लागल्या भूक. हे रांडे घेऊन जातो.
ए नांदा ना नांदून.
तर मित्रांनो, आता आम्ही सेकंड लोकेशनला आलो आहे, देवबाग बीचला आलो आहे. तर गाडी वगैरे तिकडे पार्क केली. तिथे खेळण्यासाठी खूप काही ॲक्टिव्हिटीज आहेत, ते बघूया जर हे लोक खेळतात की नाही. तुम्हाला दाखवतो आता. बघा, ते गाडी वगैरे मी पार्क करतोय. सिद्धूला कुठे गेले?
इथे आहे ना, ये ना.
हे आता आपण कुठे आलोय?
देवबाग.
देवबाग बीचला आलो. हां.
संगम चौपाटी.
इकडे सांग ना, बोल, कुठे आलोय?
देवबाग संगम चौपाटी.
ओके. हे आमचा छोटा डॉन सायली रासम. हा मोठा डॉन इकडे बसलाय चष्मा घालून पोस्ट देऊन.
गारे.
आणि त्याचे बॉडीगार्ड अनिकेत धावडे. बाकीचे कुठे गेले? तिकडे गेले पुढे.
हे एकदम तळावर टाकतात ना. जाणारे नको ना, चीची गंधा ची गंधा.
ते खेकडे.
अरे त्या मरून जमाना झाला त्यांका, मरून जमाना झाला.
घाणेरडा.
संगम.
हा तिकडे चांगला गरमच होता अजून. अरे पाणी उडू का आता?
आता आम्ही जेवायला थांबलो इथे. रेस्टॉरंट आहे छोटं, चैतन्य बीच रेस्टॉरंट आहे, तिथं आम्ही सगळेजण बसतो आता, कारण की खूप उशीर झाला आहे. तर वाजले 3 वाजले, आम्हाला घरी पण जायचं आहे. आम्ही इथून जेवून मी डायरेक्ट घरीच पॅकअप करणार आहे. आता आमचे तुम्हाला माणसं कुठं कुठं बसलेत ती.
हे सगळेजण बसले जेवायला. ऑर्डर दिली आम्ही लोकांनी, ऑर्डर येईल. तर बाकी सगळे चिकन आहे, मी फक्त व्हेज आहे. मित्रांनो, कालचा ब्लॉग मी आज एंड करतोय, कारण रात्री खूप लेट झाल्यामुळे ब्लॉग एंड करता आला नाही. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला जर नवीन असेल तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Mi kokankar uday. आणि तुम्हाला असेच जर व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.